खासदार संजय राऊत यांची पत्रकार परिषदे आणि विशेषतः सगळ्यात जास्त केली आहे की माणिकराव यांच्या मंत्रिमंडळामध्ये कोणाला ठेवायचं थे? आणि कोणाला काढायचं कोणाला वगळायचं हा सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा अधिकार असला किंवा आहे तरी या सरकारचा रिमोट कंट्रोल दिल्लीत अमित शहाकडे दिल्लीत काल मुख्यमंत्री दिल्लीत गेले एका कार्यक्रमासाठी का पण त्यांचा मुख्य हेतू हा या मंत्रिमंडळामध्ये जे काय सध्या गोंधळाचं वातावरण सुरू आहे आणि त्यांच्या नियंत्रणाबाहेर स्थिती गेलेली आहे त्या संदर्भात मार्ग काढण्यासाठी ते काल मी गेल्या काही दिवसापासून सांगतो की या मंत्रिमंडळातले चार मंत्री जाणार आहेत संजय शिरसाट एक मंत्री आहेत मला वाटत त्यानंतर माणिक कोकाटे योगेश कदम यांचं नाव त्यात जोडलं गेलेलं बाकीची नाव समोर येत आहेत पण चार वरून संपूर्ण मंत्रिमंडळाची सफाई करून एक वेगळ्या चेहऱ्याचं मंत्रिमंडळ आणावं हो। अशी चर्चा दिल्लीत आणि मुख्यमंत्र्यांच्या वर्तुळात सुरू आहे संजय राठोड यांना सुद्धा जावं लागत भ्रष्टाचार शेतकऱ्यांच्या विरोधी वक्तव्य लेडीज बार घोटाळे पैशाच्या उघड्या बागा घेऊन बसणं याच्यामुळे उघ प्रतिमा हे आता ओझ देवेंद्र फडणवीस यांच्या कल्पने पलीकडे गेले ते ओझताना आता पेलवत नाहीये पण ते फेकताही येत नाही खरं म्हणजे ज्यांचं एकशे सदुतीच संख्याबळ आहे त्यांना अशा प्रकारे ओझ्यानं वाकून जायची गरज नाही तरी ते वाकलेले आहे आणि ते त्यांचं काम करतायत जस जसं काल काय झारखंड मधून एक टोळी आली एक एक पथक आलं एसीबीच आणि अमित साळुंके नावाच्या व्यक्तीला अटक करून गेले मा, आपल्याला आहे सुमित फॅसिलिटी ही सुमित फॅसिलिटी काय <laughs> आठशे कोटीचा अम्ब्युलन्स घोटाळा जो महाराष्ट्रात झाला शंभर कोटीचा अँब्युलन्सचं टेंडर आठशे कोटीला गेलं हे सुमित फॅसिलिटी लोक एकशे आठ नंबर अँब्युलन्स आठवत हो आहे मी स्वतः हा विषय काढलेला आणि त्याचे सूत्रधार आम्ही साळुंके एक साडेसहाशे कोटींनी टेंडर वाढवलं गेलं कुठे तुम्हाला अँब्युलन्स दिसत आहेत हा सगळ्यात मोठा घोटाळा वैद्यकीय क्षेत्र आठशे कोटी हे जे आम्ही साळुंके आहेत श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशन जे आहे त्याचा कणा आहे आर्थिक कणा मोठ्या प्रमाणात हे सगळे पैसे हे शिंद्यांकडे वळवले आणि श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशन फाउंडेशनकडे कडे वळवले याची चौकशी आता मी करायला सांग झारखंड मधल्या मध्य मत तू काल एक पथक इथे आलं आणि या साळुंकेला अटक करतो हा एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांचा अत्यंत जवळचा माणूस आहे ही अटक सहज झालेली नाही सरकारला या पैशाला कुठे पाय फुटलेत कोणाच्या खात्यात गेलेत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ते शोधायच आहे आणि हे धागेदोरे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळापर्यंत येत आहे हे अशा अनेक प्रकार आहेत हे प्रकरण सोपं नाहीये झारखंड मधून एक पथक आलं आणि एकनाथ शिंदेच्या अत्यंत जवळच्या म्हणजे त्यांच्या बाळराजांच्या अत्यंत गळ्यातल्या ताईट असलेल्या व्यक्तीला अटक करून घेऊन गेले हे प्रकरण आता ईडीकडे आणि आठशे कोटीच्या घोटाळ्यात सुद्धा हा बाहेर येईल मध्य घोटाळा बाहेर येईल कोणाचे पैसे किती अडकले आहेत कोणाचे पैसे कुठल्या मेडिकल फाउंडेशनला गेले आहेत निवडणुकीत किती वापरले कसे आले कुठे गेले ते सगळं आता यातून बाहेर पडणार आहे त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना वरपासून खालपर्यंत मंत्रिमंडळाच्या साफसफाईची मोहीम आता घ्यावीच लागते त्यामुळे असं म्हटलं जाते की माणिराव कोकाटे यांचा मंत्रीपदाचा राजीनामा न घेता त्यांचं खातं बदललं नाही कदाचित त्यांच्याकडून कृषी खातं काढून वेगळं खातं दिलं नाही या सगळ्या अफवा आणि तुमच्या अटकळ आहे माणिक कोकाटे यांना राजीनामा द्यावा लागेल किंवा त्यांना काढावा लागेल शेतकऱ्यांचा केलेला अपमान अशा खाते बदलातून दूर होतो का कृषी मंत्री असताना केलेला गुन्हा त्यांचं फक्त खात बदलू धुवून निघेल पाप अजित पवार नाही मान्य स्वतःला शेतकऱ्यांची मुलं समजतात स्वतःला शेतकरी समजतात आणि माणिक कोकाटे असतील संजय शिरसाट असतील योगेश कदम असतील संजय राठोड असतील हे असे सगळे नमुने आपण मंत्रिमंडळामध्ये घेतलेले आहात राज्य कसं चालवत आहे तुम्ही काल हर्षल पाटील या तरुणाने केलेल्या आत्महत्या तुम्हाला विचलित करत नाही आणि हर्षल पाटीलला ठेकेदार होता की नाही याच्यावर संशोधन करून तुम्ही आमच्याकडे माहिती आणता एक तरुण आत्महत्या करतोय त्या तरुणाच्या आत्महत्येमागचे कारण स्पष्ट झालेलं आहे समजतात स्वतःला शेतकरी समजतात आणि माणिक कोकाटे असतील संजय शिरसाट असतील योगेश कदम असतील संजय राठोड असतील हे असे सगळे नमुने आपण मंत्रिमंडळामध्ये घेतलेले आहात राज्य कसं चालवताय तुम्ही काल हर्षल पाटील या तरुणाने केलेल्या आत्महत्या तुम्हाला विचलित करत नाही आणि हर्षल पाटील हा ठेकेदार होता की नाही याच्यावर संशोधन करून तुम्ही आमच्या पुढे माहिती आणता एक तरुण आत्महत्या करतोय त्या तरुणाच्या आत्महत्ये मागचं कारण स्पष्ट झालेलं आहे तरी सरकार ती आत्महत्या नाही हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे इतकं निर्धावलेलं सरकार त्या महाराष्ट्रामध्ये काम करत आहे की अजित पवार गुलाबराव पाटील पाटील यांच्या खात्याचा घोटाळा आहे ते खातं कोणाकडे आहे ख कोणाकडे आहे आतापर्यंत किती ठेकेदारांनी आत्महत्या केल्या आतापर्यंत हजारो ठेकेदार रस्त्यावर आले आतापर्यंत हजारो ठेकेदारांनी आता जलजीवन मिशनच्या आत्महत्या करू असं आव्हान दिलंय आतापर्यंत अनेक ठेकेदारांनी मंत्र्यांच्या गाड्या अडवल्या जळगावात मुख्यमंत्र्यांच्या गाडी पुढे जाळून घेण्याचा प्रयत्न केला काय सांगतोय हो तो जुलाबराव पाटील काय सांगतोय हे राक्षस आहेत सगळे मंत्रिमंडळातले रावण आहेत सगळे हे कसलं रामाचं राज्य चालवत आम्ही साळुंकेचा विषय लक्षात ठेवा मी परत परत सांगतो फॅसिलिटी श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशन मध्ये कशा प्रकारे भ्रष्टाचाराचा पैसा आला प्रत्यक्ष प्रत्यक्ष आणि याच पैशातून झारखंडचा मध्य घोटाळा त्याच्यामध्ये स्लिपिंग पार्टनर्स कोण आहेत हे सुद्धा लवकरच कळेल पुन्हा एकदा आपल्या निगदर्शनास येते आहे की राज्याचे मुख्यमंत्री हे त्रिभाषा क्षेत्रावर ठाम आहेत काल ते दिल्लीत होते एका कार्यक्रमा निमित्त झालं आणि तिथे गेलेल्या वाटतात त्यांनी असं म्हटलं की मराठीची शक्ती किंवा मराठी हे महाराष्ट्रात आलंच पाहिजे बोललंच पाहिजे पण तिसरी भाषा किंवा अन्य भाषांचाही भारतातल्या अन्य भाषांचाही सन्मान केला गेला देवेंद्र दे फडणवीस थोडे गोंधळलेले आहेत ते हे विसरतायत की ते महाराष्ट्रासारख्या एका महान राज्याचे मुख्यमंत्री आहेत ज्या महाराष्ट्राने देशाला दिशा आणि मार्गदर्शन केलं या राज्यानं या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये दे। एक महान भूमिका बजावली आणि हे राज्य झगडून मिळवलेलं राज्य हे राज्य आकाशातून टपकलेलं नाही व जमिनीतून उगवलेलं नाही कारण हे राज्य निर्माण झालं तेव्हा देवेंद्र यांचा जन्म झालेला नव्हता हे राज्य मराठी आहे मराठी आलंच पाहिजे हे सांगण्यासाठी देवेंद्र फडणवीसांची गरज नाही हे राज्य पूर्णपणे मराठी आहे मराठी होत आणि मराठी राहील छत्रपती शिवाजी महाराजांची भाषा मराठी होती मावळ्यांची भाषा मराठी होती क्रांतिकारकांची भाषा मराठी होती हे फडणवीसांना माहीत असायला महाराष्ट्राने इतर कोणत्याही भाषेचा द्वेष किंवा विश्वास कधीच केलेला नाही आणि करणारी नाही हे सुद्धा फडणवीस यांनी समजून घेतलं पाहिजे त्यांनी दिल्लीचा विचार करू नये त्यांनी महाराष्ट्राचा विचार करावा आम्ही मराठी लोक सर्व समावेशक आहोत म्हणून त्या मुंबईसह महाराष्ट्रामध्ये इतर भाषिक गुन्हा गुमंतांना राहतात मुंबईसह आसपास इतर प्रांतांची सदनं उभी केली आहेत ओरिसा भवन आहे हा उत्तर प्रदेश भवन आहे अमुक अमुक भवन आहे की नाही आहेत ना हा कमिटीचा हाऊस आहे फडणवीस हे या वेळेला ह्या त्यांच्या टर्म मध्ये कच्च्या लिंबू सारखे वागतात कलाकारांना आवाहन केलेलं परंतु मराठी कलाकार

त्यात म्हटलं आहे की काही अपशकून यामुळे हे दोन्ही उपमुख्यमंत्री कार्यक्रमाला गेले नाही कारण जो या कार्यक्रमाला उपस्थित राहतो त्याच राजकीय वजन घट्ट अनुभव आहे बातमी आहे चांगली ती आणि सत्य कथेवर आधारित त्या बातम्या असतात संदर्भ दिलेला आहे हे खरं आहे महाराष्ट्राच्या सरकार हे अंधश्रद्धेच्या फेऱ्यात अडकलेलं आहे जे सरकार रेडे कापून सत्तेवरती आलंय ते अशा गोष्टी नक्की विश्वास ठेवतात आणि त्यानुसार काम करतात नितेश राणे नावाचे जे मंत्री आहेत त्यांनी ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे कारण त्यांच्या विचारांच्या विरुद्ध आहे मोहनराव भागवत हे जर मुस्लिम समाजातल्या प्रमुख मौलवींविरुद्ध चर्चा करत असतो त्यांची मतं समजू येत असतील त्यांच्याविषयी सानुभूती दाखवत असतील तर नितेश नितेश ना कोण नितेश राणे ना ते नेहमी ते टिळा लावून बोलतात ते कोण एवढं हा तर त्यांनी ताबडतोब मंत्रिपदाचा अशा लोकांनी राजीनामा दिला पाहिजे निषेध केला पाहिजे त्यांनी भाजपचा आणि संघाचा कारण ते त्यांचा जो कठोर विचार आहे हिंदुत्वाची त्याच्यामध्ये बसत नाही ना चिडकून बसू नका खुर्शीला धर्मासाठी हिंदुत्वासाठी राजीनामा द्या भागवत मौन भावनिषेध करा तर तुम्ही खरे हिंदुत्ववादी या देशामध्ये मुसलमान समाज मोठ्या प्रमाणात राहतो त्यांच्या पुढे पाकिस्तानात जायचा पर्याय होता त्यांनी भारत हा आपला देश मानला दे। या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये भारतीय जनता पक्ष नव्हता या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये गांधीजींच्या खांद्याला खांडा लावून हा तर त्यांनी ताबडतोब मंत्रिपदाचा अशा लोकांनी राजीनामा दिला पाहिजे निषेध केला पाहिजे त्यांनी भाजपचा आणि संघाचा कारण ते त्यांचा जे कठोर विचार आहे हिंदुत्वाची त्याच्यामध्ये बसत नाही ना चिडकून बसू नका खुर्शीला धर्मासाठी हिंदुत्वासाठी राजीनामा द्या ताबडतोब मोहन भावनं त्या निषेध करा तरच तुम्ही खरे हिंदुत्ववादी या देशामध्ये मुसलमान समाज मोठ्या प्रमाणात राहतो त्यांच्या पुढे पाकिस्तानात जायचा पर्याय होता त्यांनी भारत हा देश मानला या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये भारतीय जनता पक्ष नव्हता या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये गांधीजींच्या खांद्याला खांडा लावून हिंदूंच्या खांद्याला खांडा लावून मुस्लिम समाज होता अनेक मुस्लिम कार्यकर्ते वीर हे फासावर गेले अफबा खान असतील हा अनेक अनेक असे नावं आहेत ते फासावर गेले अंदमान मधली यादी त्यांच्यामध्ये काही वाईट प्रवृत्ती असतील त्या दूर केल्या पाहिजे महाराष्ट्राच्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये अमर शेख सारखे बरं का लोक काम काम करत होते अमित दलवाई सारखे मुस्लिम समाजातले लोक हे ते मोठं समाज सुधारणेचं काम करत होते हे या लोकांनी समजून घेतलं पाहिजे ते वातावरण बिघडवत आहेत ना मोहनराव भागवत यांच्या कार्याचं मी स्वागत केलेलं आहे काला राष्ट्र एक ठरवायचं असेल राष्ट्रीय एकात्मता जपायची असेल बरोबरच इतर समाजांना सामान घेतलं पाहिजे पण हे जे काही फडणवीस मंत्रिमंडळात किंवा योगीच्या मंत्रिमंडळात जे लोक बसले आहेत ना त्यांनी त्यांना हे मान्य नसेल भागवतांचं कार्य चालकांचा विचार आणि भूमिका तर त्यांनी राजीनामा दिला त्याने महाराष्ट्रात तर नितेश राणे या मंत्र्यांना ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे नुसता वाटाण्यासारखा उडत असतो तो त्याच्या मुद्द्यावर वाटण्यासारखा त्याचे जुने फोटो बघा मी तुम्हाला कुठे दाखवले नमाज पडतो आहे रोजा सोडतो आहे हा ते आणि त्याचे वडील मिया नारायण राणे काय मला सांगताय तुम्ही हो लोकांना फसवत आहे का हो महाराष्ट्र या देशाला दिशा देणार राज्य आहे गडकरी यांच्या वस्ती पदाच्या राजीनाम्यानंतर आता नव्या राष्ट्रपती पदाचे विधेयक काढलेले आहे देशाला निवडणुकीची प्रक्रिया थोडा दिवसात होऊ होईल भाजप आणि एनडीए म्हणून स्वतःचा उमेदवार देई भाजप आग्रही आहे की त्यांच्याच पक्षाचा उमेदवार असावा यासाठी काय भूमिका आहे आम्ही आमचा उमेदवार उभा करणार हे साधारण आमची आताची चर्चा सुरू आहे समोरून कोण उमेदवार येतोय हे समोरून कोणता बाहुला येतो आहे ते बाहुलं बसवतील महत त्या महत्वाच्या पदावर त्यानंतर आम्ही आमचा उमेदवार ठरवू संश्न संख्याबळाचा नाहीये जर तुम्ही अभ्यास केला तर लोकसभेत सुद्धा भाजपकडे स्वतःच संख्याबळ नाही अनेक पक्षांच्या टेकूवर त्यांचं बहुमत उभं राजकारणामध्ये काय होऊ शकतं होता मला माहिती चला थँक्यू मी तेजस्वी यादवजीचा का स्वागत करता मैंने उनका बयान पढ़ा है अगर चुनाव आयोग और भारतीय जनता पार्टी को सबक सिखाना है जिस तरह से ये घोटाले घोटाले चुनाव में करते हैं नई नई स्ट्रैटेजी लाकर तो किसी को न किसी को ये स्टेप लेनी पड़ेगी कि हम चुनाव बायकॉट करेंगे ये विचार अच्छा है पूरे देश में ये विचार जाना चाहिए तभी ये चुनाव आयोग की जो चल रहे हैं ना सब घोटाले की नीति उसको रोक लगी राहुल गांधी की कहना है तेजस्वी यादव को वजह से ये लोकतंत्र बचाने के लिए तेजस्वी की भूमिका है देश को बचाने के लिए लोकतंत्र को बचाने के लिए और भारतीय जनता पार्टी का मुखौटा जो है वो फाड़ने के लिए तेजस्वी की भूमिका अगर है तो हम सब लोग उनके साथ रहेंगे राहुल गांधी ने कहा कि हम तुम्हारे पीछे आएंगे इसको लेकर हम तो सब तेजस्वी के साथ रहेंगे राहुल गांधी आएंगे आरोप क्या लगाना है, आरोग। आरोग क्या है? सच है ये तो तो सवाल है कि तो आपने कहा था उद्धव ठाकरे दिल्ली दौरा करने वाले है बताऊंगा ना मैं कुछ मैं आपको मैं आपको बताऊंगा कब आ रहे जरूर बताऊंगा उद्धव ठाकरे के दिल्ली आएंगे शुक्र तो नहीं आएंगे ना नेता है देश के आयंगे